नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण देवपूजा तर करतो. देवपूजा करताना रोजच्या दिव्यामध्ये दिवा लावताना आपण कधीही कोणत्या वस्तू टाकत नाही. तर आपल्या आयुष्यामध्ये किती जरी अडचणी असतील, त्या अडचणी दूर करण्यासाठी कितीही अडचणी जरी आल्या असतील तर त्या अडचणी दूर करा. हिंदू धर्मामध्ये आपल्या देवपूजेला खूप महत्त्व आहे. तर देवपूजा करताना धर्मग्रंथामध्ये सांगितले जाते की आपण रोजची देवपूजा कशी करावी. रोजच्या देवपूजेमध्ये दिवा लावताना ही एक वस्तू नक्की टाका. धर्मग्रंथामध्ये दिवा लावण्याचे खूपच मोठे महत्त्व सांगितले गेलेले आहे. जर आपण ऋग्वेदानुसार दिव्यामध्ये देवतांचे तेज वास करते आणि या देवतांशी संपर्क स्थापित करण्यासाठी किंवा दैविक शक्तींच्या निमित्ताने आपण दिवा लावतो. आणि हेच कारण आहे की कोणतीही पूजापाठ असू द्या, कोणते अथवा मंगल शुभकार्य असू द्या, अशा सर्व प्रकारच्या सणाच्या दिवशी दिवा आपण प्रज्वलित केला जातो. नंतर पुढील इतर सर्व कार्य केले जातात. तर या दिव्यास प्रकाश मिळवण्याचे प्रतीक मानले जाते, कारण की हा अंधाराला उजेडाकडे घेऊन जाण्याचा मार्ग आहे. आणि याच कारणामुळे आपल्या शास्त्रामध्ये सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये देवाला दिवा आपण लावतो. तर मित्रांनो, दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित करण्याचे विधान सांगण्यात आलेले आहे. कारण की जर तुम्ही सकाळ संध्याकाळ या दोन्हीच वेळ घरामध्ये दिवा प्रज्वलित करत असाल तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. तर आपण काय करावे, काय करू नये हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या घरामध्ये देवपूजा केल्यानंतर जे आपल्याला मनाला शांती मिळते, म्हणजेच काय, आपण मनाची शांती प्राप्त होते, घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. हा दिवा प्रज्वलित करताना तेव्हा काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक मानले जाते. तर पहा मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार असे बोलले जाते की पूजा करता येईल तेव्हा फक्त हा दिवा प्रज्वलित करणे पुरेसे नाही, तर या उलट तुम्ही यास कुठे ठेवत आहात हेही जाणून घेणे खूपच आवश्यक आहे. तर मित्रांनो, नेहमीच आपल्या घरांचे पूजास्थान पूर्व उत्तर दिशेमध्येच ठेवा आणि या दिव्याला नेहमी देवी देवतेंच्या मूर्तीसमोरच ठेवले पाहिजे. जर तुम्ही तुमचा दिवा प्रज्वलित करता तर समजा की आता तुम्ही देवासमोर बसला आहात तर आपल्या डाव्या बाजूस म्हणजे देवतेच्या उजव्या बाजूस हा तुपाचा दिवा ठेवला पाहिजे. आणि जर तुम्ही तेलाचा दिवा प्रज्वलित करत असाल तर आपल्या उजव्या बाजूस म्हणजे देवतेच्या डाव्या बाजूस हा तेलाचा दिवा ठेवला पाहिजे. तर या गोष्टीचे तुम्हाला काळजीपूर्वक ध्यान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तर आता आपल्यापैकी अशी बरीच अशी लोकं आहेत जे की आपल्या दिव्यात एकाच प्रकारच्या वातीचा वापर करत असतात. परंतु मित्रांनो, येथे मी आपणास सांगू इच्छिते की हे एकदम तुम्ही चुकीचे करत आहात. अशी बरीच अशी लोक आहेत की जे रेडीमेड वातीची वापर करतात, पण हे खूप चुकीचं आहे. ज्या की आपल्याकडे कापूस मिळतो, ज्या कापसाच्याही वाती असतात, कापडाच्याही असतात अथवा गोल फुलवातीही असतात. अशा ठिकाणी अशा साऱ्या वातींचा वापर करतात. परंतु काय तुम्हाला हे माहीत आहे का, या दोघांमध्ये वेगवेगळ्या वातींचा प्रयोग केला जातो. म्हणजे तुम्ही एकच वात प्रत्येक ठिकाणी वापरू शकत नाही, तर तुम्ही तुमच्या पूजेमध्ये पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. तर मित्रांनो, आता असे जसे की जर तुम्ही तेलाचा दिवा लावता तर त्यामध्ये हे तेल कोणतेही असो, तुम्ही त्यात कापसाची वात वापरू शकता. जर तुम्ही पिंपळाच्या वृक्षाखाली तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करत असाल तर त्यामध्ये काळ्या धाग्यांची अथवा काळ्या कापसाची वात वापरू शकतात. तर हे अतिउत्तम आहे. परंतु घरामध्ये जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता, ते लक्ष्मीच्या निमित्ताने तुपाचा दिवा प्रज्वलित करता तेव्हा काय करावे, तर लाल धाग्याच्या वातीचा किंवा मग बाजारात जो कालव्याचा दोरा असतो, कालव्याच्या मुळीचा धागा मिळतो, योग्य लाल पिवळ्या रंगाचा असतो, यास आपण आपल्या हातातही बांधतो. तर या कलाव्याच्या धाग्याच्या वातीचाच वापर करून हा दिवा प्रज्वलित करावा. असे करण्यास शास्त्रानुसार अत्यंत शुभ मानले जाते. तर मित्रांनो, आता आपण आपल्यापैकी बरीच अशी लोकं आहेत की आपल्याला घराच्या कोणत्याही ठिकाणी दिवा लावतात, पण अशा वेळी ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की जर घरामध्ये दिव्याला कधी पश्चिम दिशेमध्ये ठेवू नका. कारण की जर तुम्ही पश्चिम दिशेला या दिवा लावतात तर मग काय परिणाम स्वरूप जो होतात ते तुम्ही जाणून घ्या. जो घराचा मुख्य कर्ता व्यक्ती आहे त्याच्या मिळकतीवर याचा सरळ सरळ दुष्प्रभाव पडतो, याची आर्थिक स्थिती बिघडून जाते. त्यामुळे चुकूनसुद्धा घराच्या पश्चिम दिशेमध्ये दिवा लावण्याची चूक तुम्ही करू नका. थोडक्यात काय, तर जेव्हा तुमचे मन करेल तेव्हा तुम्ही पूजा केली, दिवा लावला असे करू नका, नाहीतर याचे खूप नुकसान होईल. आता जसे आहे की तुम्ही सकाळच्या वेळी पूजा करता तर सकाळी 5 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत करून घ्यावी आणि संध्याकाळी करता करता तर सायंकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान करून घ्यावी. ही खूप महत्त्वाची प्रदोष वेळ असते, म्हणजेच कोणताही दोष नसलेली वेळ. आता आपल्यापैकी बऱ्याच अशा भक्तगणांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की असा प्रश्न उद्भवत असेल की दिवा कोणत्या प्रकारचा असावा. तर यात पहा मित्रांनो, जर तुम्ही मातीचा दिवा वापरत असाल तर एकदाच वापरला जाईल मातीचा दिवा. दिवा पुन्हा पुन्हा वापरत नाही. जर तुम्ही पिठाचा दिवा बनवून वापरता तेव्हाही हा दिवा एकदाच वापरला जाईल. जेव्हा तुम्ही पिठाचा दिवा वापरता तर वापरल्यानंतर तुम्ही या दिव्यास गाईला छोट्याशा गुळाच्या तुकड्यासोबत खायला द्या, त्यात काहीच हरकत नाही. किंवा कोणत्याही झाडाच्या मुळात ठेवून द्या, त्यात मुंगळ्या वगैरे खाऊन तृप्त होतील. हा दिवा खंडित म्हणजे कोणत्या प्रकारे तुटका फुटका नसावा. दिवा कसा असावा तर दिवा तुटका फुटका अवस्थेत असला अथवा चीर वगैरे गेलेला दिवा लावू नये. आपली माता लक्ष्मी नाराज होते. जर तुम्ही पितळ अथवा तांब्याच्या धातूचा दिवा वापरत असाल तर तुम्ही यास रोज वापरू शकता, परंतु याला रोजच्या रोज साफ व स्वच्छ धुवूनच वापरावे. आता कधी कधी काय होते, आपण पूजा करतेवेळी कधी अचानक दिवा विझला तर अशा वेळी तुम्ही त्वरित क्षमा मागावी आणि तुम्ही जो दिवा विझला आहे त्यातील वातीला काढून दुसरी नवीन वात लावावी आणि तो दिवा तुम्ही पुन्हा प्रज्वलित करावा. या काही महत्त्वपूर्ण गोष्टीची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की काय पूजा करते वेळेस नेहमी आपण साफ व स्वच्छ दिव्याचाच प्रयोग केला पाहिजे. जर तुम्ही धार्मिक कार्याच्या वेळी अथवा सणासुदीच्या दिवशी लाल वातीचा दिवा प्रज्वलित करता तर याने तुमच्या घरामध्ये सुख शांती वाढते आणि घरातील श्री लक्ष्मीचे आगमन होते. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थायी वास करते. रोज सकाळ संध्याकाळ नियमितपणे जर तुम्ही दिवा प्रज्वलित करू लागला तर याने घरात सुख समृद्धीचा वास कायम राहतो. पण आता या दिव्यामध्ये असे काय टाकावे की ज्या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये समाधान, आनंद भरभरून येत राहील. तर पहा मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिले आपण सर्व सांगू इच्छिते की सकाळच्या पूजेमध्ये जेव्हा आपण तुम्ही दिवा प्रज्वलित करता तेव्हा दिव्यामध्ये न विसरता एक लवंग आवर्जून टाकावे. जर कोणतीही मनोकामना असेल त्यास ही लवंग टाकतेवेळी बोलावे की रोज नियमितपणे ही प्रक्रिया करा. काही दिवसातच तुम्हाला ही जाणीव होईल की तुमची मनोकामना पूर्ण होताना दिसेल किंवा मग पूर्ण झालेली असेल. जर तुम्ही इच्छिता तर तुम्ही आयुष्यभर असे करू शकता, याने काही हरकत नाही. जशी तुमची मर्जी तेव्हा संध्याकाळी दिवा प्रज्वलित करताना त्या दिव्यामध्ये काळी मिरी तुम्ही टाकून दिवा प्रज्वलित करा आणि हा तेलाचा दिवा असेल तर सर्वोत्तम, जास्त वेळ राहील. परंतु गुरुवारच्या दिवशी तेलाचा दिवा प्रज्वलित तुम्ही करू नका. गुरुवारी तुम्ही शक्यतो तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. बाकीच्या दिवशी नाही ते तुम्ही ते तुपाचा दिवा नाही लावला तरी चालेल, पण तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता. तर ही काळी मिरी टाकून दिवा नक्की प्रज्वलित केल्याने तुमच्या जीवनाचे सर्व संकट दूर होतात, घरात सुख शांती समाधान लाभते, आकस्मिक दुर्घटना दूर होतात. जेव्हा तुम्हाला कधी असे वाटू लागते की कोणीतरी काही तंत्रबाधा केली आहे आणि यामुळे तुम्ही खूपच त्रासलेले आहात, तर अशा वेळी या दिव्यामध्ये पिवळी मोहरीचे दाणे एक चिमूटभर टाकून प्रज्वलित करा. सर्व प्रकारच्या तंत्रबाधाचा दुष्प्रभाव संरक्षण होईल. निगेटिव्ह एनर्जी एनर्जीपासून संरक्षण होईल. तसेच तर तुम्ही दर शनिवारी संध्याकाळच्या वेळी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर बाहेरील बाजूस तुम्ही एक दिवा नक्की लावा. दिवा प्रज्वलित करतात याने शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात, तुमचे पितृही अतिप्रसन्न होतात. पण रोज संध्याकाळीच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये जर तुम्ही रोज एक दिवा प्रज्वलित करा, याने तुमच्यावर श्री लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि तिचे तुमच्या घरामध्ये आगमन होईल. परंतु मित्रांनो, या दिव्याला कधीही चमडीवर ठेवू नका. तर उलट जेव्हाही तुम्ही यास ठेवाल तर या अक्षतावर किंवा मग कोणत्याही प्रकारच्या फुलांच्या पाकळ्यावर ठेवा, ते तर अतिउत्तम राहील. जर कोणी व्यक्ती तुम्ही तुमच्या घरामध्ये वारंवार आजारी पडत असेल तर तेथे तुम्ही पिण्याचे पाणी ठेवता तेथे स्थानी तुम्ही एक मातीचा दिवा प्रज्वलित करण्यास सुरुवात करा. केवळ 5 ते 10 दिवसामध्ये 10 मिनिटासाठी चालेल, पण दिवा मात्र निश्चित लावाल तर याने रोग आजारी कसल्या प्रकारची किंवा तब्येतीशी संबंधित समस्या नसो ती निश्चितच बरी होऊ लागते. हळूहळू ती समस्या समाप्त होऊ लागते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार दिवे प्रज्वलित करू शकता. पण आता इथे प्रश्न आहे की जो रोजचे 2 दिवे का, तर हे यासाठी की बऱ्याच वेळा असे होते की जसे की तुम्ही कधी बोलत राहता की घरामध्ये बरकत नाही, लक्ष्मी जणू काय आमच्यावर नाराज आहे असं तुम्ही नेहमी म्हणत राहता. तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी खुशी नाही, जणू काही सर्व काही संपूर्ण गेलेले आहे. तुम्हाला असे वाटत असेल की आम्हाला पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही मागेच पडत आहोत आणि खूपच अडचणीमध्ये आलो आहोत, वैतागून गेलेलो आहोत. तर अशा वेळी तुम्ही एक छोटेसे काम सर्वप्रथम करा. तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज 2 दिवे कायम कायम जवळ ठेवा. कोणताही दिवा पितळेचा किंवा अन्य कोणत्याही धातूचा असला तरी चालेल, जशी तुमची मर्जी असेल. कारण की तांब्याच्या दिव्यात मंगळाचा वास असतो, पितळीचा दिव्यामध्ये भूतांचा वास असतो, लोखंडाच्या दिव्यामध्ये शनिदेवाचा वास असतो आणि सोन्याच्या दिव्यामध्ये सूर्यदेवाचा वास असतो आणि चांदीच्या दिव्यामध्ये चंद्र आणि शुक्राचा वास असतो. तर तुम्ही तुमच्या मर्जीनुसार दिवा वापरू शकता, येथे कोणतेही बंधन नाही. पण जेव्हा तुम्हाला जाणवू लागते की तुम्ही आता चारी बाजूनी पूर्णतः हारलेले आहात, तेव्हा तुम्ही यामधला कोणताही उपाय तुम्ही करू शकता. हे काम आवर्जून करण्यास सुरुवात करा. यात तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि सर्वप्रथम एक दिवा मोहरीच्या तेलाचा लावा, प्रज्वलित करा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करा. तुपाच्या डाव्या बाजूस म्हणजे देवतेच्या बाजूस आणि मोहरीचा तेलाचा दिवा तुमच्या उजव्या बाजूस म्हणजेच देवी देवतेच्या डाव्या बाजूस प्रज्वलित करा. आणि जसे जसे की मी वाती वापरण्याचे सांगितले आहे तशाच प्रकारच्या वाती तुम्ही वापरा आणि दोन्ही दिव्यामध्ये एक एक लवंग टाकून प्रज्वलित करा. बऱ्याच कालावधीपर्यंत हा प्रयोग नक्की करून बघा. तुमच्या जीवनामध्ये अडीअडचणी समस्या संपतील आणि हाच या दिव्याचा धर्मशास्त्रानुसार महत्त्वाचा सिद्ध प्रभाव आहे, प्रभाव मानला जातो की 100% फळदायी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.